मांडलेत. काय तुमचं पुढचं पाऊल असणार आहे? यापुढे तुमचं नेमकं काय हे करणार आहे, भूमिका घेणार आहे?
माझी भूमिका हीच असणार आहे, जी दंगल घडवली होती, मी त्याही दिवशी बाईट देताना हे बोलले होते की याची चौकशी करण्यात यावी की ही दंगल खरंच झाली आहे का घडवून आणली आहे. आणि आज ते सत्य उघडकीस येताना दिसत आहे, कारण त्यातले बरेच आरोपी, पहिले जे बेदरे होते, ऋषिकेश बेदरे, त्यांना पकडलं. त्याच्यानंतर जे आता शैलेंद्र पवार आहेत, तुम्ही बघा त्यांनाही ताब्यात घेतलेले आहे, तेही त्या गटाचे एक पदाधिकारी आहेत.
अरे केलं सुरू तुम्ही.
टोपेसोबत त्यांचे बरेच त्यांचे टोपेसोबत त्यांचे बरेच व्हिडिओ किंवा टोपेसोबतचे त्यांचे फोटो वगैरे दिसत आहेत. तर ह्याच्यावरून एकंदरीत अगदी मला वाटतं समाजाच्याही लक्षात आलंय की याच्या मागचे मुख्य सूत्रधार कोण आहेत, जे मी अगदी त्या दिवशी उघडपणे नावं घेतली होती, कारण माझ्याकडेही काही प्रूफ आले होते, माझ्याकडेही काही गोष्टी त्यांच्या आल्या होत्या आणि त्यानंतरच मी अगदी ठामपणे या मुद्द्यावर बोलले होते की ह्याच्या मागचे सूत्रधार कोण आहेत हे शोधावं लागेल. आणि आज विधान भवनामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेच की त्याच्यावर SIT चौकशी सुद्धा नेमण्यात आलेली आहे.
कोण सूत्रधार आहेत नेमकं या सगळ्या घटनेचे?
पुन्हा तेच सांगते, शरद पवारच आहेत, शरद पवारचे नातू ते आहेत, रोहित पवार आहेत आणि टोपे तर अगदी जातीने त्यांच्यासोबत होतेच आहे. आता मी आणखी एक मागणी करेल की ऋषिकेश बेदरे, शैलेंद्र पवार, त्याच्यानंतर ते बाळासाहेब इंगळे, आणखी एक त्यांच्या जे तिथले सरपंच आहेत तारक म्हणून, त्यांचं पूर्ण नाव मला माहित नाही, ह्यांना सुद्धा ताब्यात घ्यावं. हे जे काय नियोजन आहे ना, हे तारक आणि ते शैलेंद्र पवार हे दोघं मिळून करत होते आणि त्या तारकलाही ताब्यात घ्यावं आणि कसून चौकशी करण्यात यावी त्यांची.
हे तुम्हाला नेमकं कधी समजलं हे सगळं, की एवढा उशीर का झाला सगळं समजायला?
नाही, मला ज्या वेळेला समजलं त्यावेळेला मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून मांडत होते. तुम्ही माझ्या फेसबुकला लाईव्ह बघा, हे सगळं मी मांडलेलं आहे, फक्त पत्रकार माझ्यापर्यंत उशिरा पोहोचले.
तुमचे फेसबुकवरचे इतर देखील व्हिडिओ जे आहेत ते अश्लील भाषेतले शिवेगाळ केलेले आहेत, ते व्हायरल केले जात आहेत आणि तुम्ही नेमकी कशा पद्धतीने इतरांवरती आरोप प्रत्यारोप करता आणि तुमची भाषा काय असते ते जाणवलं दाखवलं जातं.
व्हायरल केले जातात.
बिलकुल, मी ज्याला जी भाषा कळेल ना त्या भाषेमध्ये उत्तर देत असते. मला जर कोणी कन्नडमध्ये बोलेल आणि मी त्याला मराठीत बोलेल तर कळणार नाही ना. मग मला जर कोणी अश्लील भाषेत समोरून बोलत असेल तर मी त्याला त्याच भाषेत उत्तर देत असते, मी जशाच तशी आहे. त्यामुळे ते माझे जुने व्हिडिओ व्हायरल करून त्याच्यातनं त्यांना काही निष्पन्न होणार नाही. त्यांनी खूप माझ्या बदनामीचा कट रचलाय, परंतु मी डगमगणार नाहीये. मी माझ्या वाक्यावर अगदी ठामपणे उभी आहे.
नाही, मग हे सगळं प्रकरण सुरू असताना आंदोलन त्यांचं गेले 6-7 महिने सुरू, मग त्यावेळेस तुम्ही बोलले का नाही माध्यमांसमोर येऊन?
मी 1.5 महिन्यापासून बोलतीये.
नाही, आत्ता नाही बोलत तुम्ही. 1.5 ते 6 ते 7 महिने आंदोलन सुरू आहे, मग तुम्ही त्याच वेळेस का बोलले नाही?
नाही, त्यावेळेला हो, त्यावेळेला मला माझ्या समाजाचं वाटोळ करायचं नव्हतं, सगळं काही निदर्शनात येत होतं, परंतु मला सगळ्यांचं जे काय आत्ता माझ्यावर चिखलफेक किंवा जी काय माझी आत्ता बदनामी चालली आहे ह्याच गोष्टींना जे तज्ज्ञ लोक आहेत ते मला सांगत होते की शांत बस, आम्ही जर विरोधात जात नाही तर तू का जाती.
तुमच्या सगळ्या निदर्शनास येत होतं.
मी त्यांच्याशी या गोष्टीवर चर्चा करत होते, परंतु ते सर्वजण मला सांगत होते अजिबात बोलू नकोस, नाहीतर अख्खा समाज तुझ्यावर येणार.
नाही, मग जरांगे पाटील कुठल्या पक्षाचे नाही असं सगळं माहिती आहे. नंतर परत तुमच्यातलेच काही लोक आरोप करतायत की राष्ट्रवादीचे होते, मग पक्षाचे होते तर मग तुम्ही का व्यासपीठावर गेलात त्यांच्या?
नाही, त्यावेळेला समाज हा भावनिक झालेला होता, कारण लाठीचार्ज झाले होता, समाजाचं कुठेतरी बाबा जे काय दृश्य होतं ते विचलित करणार होतं, त्याच्यामुळे अगदी सर्वच त्या दृश्याला विचलित झाल्यामुळे सगळेच त्यांना सपोर्ट करायला गेले ना.
नाही, पण समोर तुमच्या समोर जर एखादं गोष्ट वाईट घडतीये तर तुम्ही सांगण्याचा प्रयत्न त्यावेळेस माध्यमांना का नाही केला? मग असं म्हणणं आहे आमचं.
समाजाला घाबरून का राहिलात?
हा,
मला सांगा, माध्यम माझ्यापर्यंत उशिरा आली, मी
नाही नाही, तुम्ही माध्यमांपर्यंत का नाही आले?
तुम्ही माध्यमांपर्यंत का नाही पोहोचले?
नाही आले.
तुमच्या समोर हे सगळं सुरू होतं तर मग तुम्ही का नाही सांगितलं त्यावेळेस?
येस येस, हो हो, त्याचं
मग ही वेळ आली नसती ना मग आता.
कारण मला खरं त्यावेळेला माझ्या फेसबुकला लाईव्ह यायलाही वेळ नव्हता, कारण माझा भाऊ खूप सिरियस होता, तो त्याला कर्करोग आहे आणि अगदी लास्ट स्टेजला आहे, त्याच्यामुळं मला त्यालाही वेळ देणं होतं आणि त्यामुळे मी नाही आले माध्यमांसमोर.
नाही, परवा
मराठा समाज तुमच्याच विरुद्ध असं
नाही नाही, पण
दिवशी
म्हणतोय की तुम्ही बदनामी करण्यासाठी हे सगळं करताय, हे खरं आहे का?
हे सगळं प्रकरण
माझी चौकशी करण्यात यावी, मी म्हणते माझी SIT चौकशी करा. जर मला कुणाचा फोन असेल, मला कुणी मॅनेज केलेला असेल, जी समाज शिक्षा देईल मी ती भोगायला तयार आहे.
परवा दिवशी जे जरांगे बोलले तेही स्क्रिप्टेड असल्याचं बोललं जाते. फडणवीसांना जी शिवीगाळ केली तेही स्क्रिप्टेड होतं का?
अगदी बरोबर, अगदी बरोबर, कारण ही भाषणं उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या तोंडची भाषणं होती, तीच भाषणं त्यांच्या तोंडून आली आहे आणि हे मीच नाही तर बरेच दिग्गज याच्यावर बोलतायत.
नाही नाही, पण ही स्क्रिप्ट लिहून दिली असावी का अगोदरच्या स्क्रिप्ट? कारण ते उठले, ते अर्ध्या रस्त्यांपर्यंत गेले, जालन्यात 144 कलम लागू करावा लागला इंटरनेटचा, हे सगळे स्क्रिप्टेड आहे का आणि याचा पुढा शेवट कसा होईल असं तुम्हाला वाटतं?
याचा शेवट तर झालेलाच आहे आता, आणि आणखी काय होईल ते SIT चौकशी नेमलेली आहे, तुमच्या सर्वांच्या निदर्शनात येईलच, परंतु हे स्क्रिप्टेडच होतं आणि त्यांना का बरं तिथनं मागं जावं लागलं? ह्याच्या अगोदरही त्यांनी जे काय आहे ते लागू केलेले होते कायदे कानून, त्यांनी त्यावेळेला मानलं नाही. ज्या वेळेला ते मुंबईला निघाले होते याच्या अगोदर, त्यावेळेला कुठलेच कायदे त्यांनी मान्य केले नाही.
नाही, तुम्ही हा आरोप करताय हे सगळं मान्य आहे, पण तुम्ही त्यांच्या कोअर कमिटीत होतात का आणि हे सगळं तुमच्या समोर झालंय का?
कोर कमिटी येण्यासाठी त्यांनी मला म्हणजे कोर कमिटी येण्यासाठी त्यांनी कुणालाच कॉल केलेला नाही, परंतु आंदोलनामध्ये सहभागी व्हा म्हणून मला बरेच कॉल आले होते, परंतु माझ्या भावामुळे मी त्यांना सांगत होते की मी फेसबुकच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला जेवढा सपोर्ट करता येईल, जेवढं समर्थन करता येईल तेवढं मी करेल, पण मी स्वतः तिथे येऊ शकत नाही.
नाही, मग हे कुठल्या आधारावर तुम्ही आरोप करतायत की त्यांनी हे सगळं मॅनेज केलं?
हे दिसतंय, अखंड महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय.
दिसणं आणि असणं वेगळं आहे, दिसणं
तुम्हाला काय
नाही, असलेलं आहे,
आणि
पुरावे काय आहेत?
हो हो हो,
असणं वेगळं आहे. पुरावे काय तुमच्याकडं?
इनपुट काय आहेत तुमच्याकडे?
आहेत आहेत, परंतु माझ्याकडे पुरावे आहेत, परंतु ज्या मुलांनी मला काही ऐकवलेलं आहेत, मला त्या मुलांवर, ती मुलं तिथलीच आहेत, मला त्यांच्या जीवाला धोका द्यायचा नाही.
इनपुट काय आहेत? पुरावे काय आहेत?
मी त्याही दिवशी
नाही मॅडम, आमचं
पोलिसांना
बोललेले आहे.
म्हणणं असं आहे तुमच्याकडे काही रेकॉर्डिंग तुमच्याकडे काय रेकॉर्डिंग आहेत का?
द्या, सरकारला द्या. पोलिसांना द्या,
योग्य आहे, पुरावे सादर करून आरोप करा ना.
पुरावे आता भेटतील ना, SIT चौकशी नेमलेली आहे, पुरावे मिळतील.
नाही नाही, तुमच्याकडे काय एक आम्ही काय म्हणतोय, तुमच्याकडे काय पुरावे?
माझ्याकडे आहेत, माझ्याकडे पुरावे मिळालेत, माझ्याकडे पुरावे मिळाले त्यानंतरच मी बोलतीये.
काही क्लिप आहेत त्या, काय क्लिप आहेत?
नाही नाही, पुढं काय करावं असं
काय पुरावे आहेत?
काय?
काय पुरावे?
मागणी आहे, पुढं काय व्हावं याचं काय?
SIT चौकशी नेमलेली आहे, त्याच्यावर त्यांनी अगदी चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावे, जो
हा,
बर ठीक आहे,
दोषी असेल.
एक मिनिट, जरांगे पाटलांची SIT
हे सगळे पुरावे होते तर तुम्ही पोलिसात तक्रार का नाही दिली मग तेव्हा?
माझ्याकडे तेव्हा एवढा वेळ नव्हता, मी तेच म्हणते. आणि त्याच्या विरोधात जर मी बोलले असते ना, आता तरी एखादा अर्धा त्याच्या विरोधात होता. मी फक्त फेसबुकलाच बोलले होते, तर त्याच्यानंतर मला 8 दिवस माझं फेसबुक बंद करावं लागलं.
नाही नाही,
मला इतका छळ केलाय माझा.
ताई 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 ऐका ताई, SIT चौकशी जरांगेंची व्हावी विधानसभेत मागणी केली जाते.
बरोबर,
तुम्ही आरोप अनेक राजकीय नेत्यांवरती करताय, हे दोन विभिन्न मुद्दे आहेत. SIT चौकशी नेमकी कुणाकुणाची व्हावी आणि त्यातून काय निष्पन्न होईल असं वाटतंय तुम्हाला?
तुमच्याकडे हा
जरांगेची व्हावी आणि नाही जरांगेची व्हावी आणि त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांची सुद्धा व्हावी, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, ज्यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्या सहकाऱ्यांची पण SIT चौकशी व्हावी.
नाही, पण मग तुमचा आणि आंदोलनाचा संबंध कुठं आला? तुम्ही आंतरवलीत सराटीत होतात की मुंबईपर्यंत गेलात? मग हे समोर तुमच्या आलं कसं? हे विचार नाही आमचं, हे म्हणणं आहे.
हा, मला वारंवार कॉल केले जात होते की आंदोलनामध्ये सहभागी व्हा, परंतु माझा भाऊ आजारी असल्यामुळे मला सहभागी होता येत नव्हतं. वारंवार मला फोन करून सांगितलं जात होतं या मुद्द्यांवर बोला, हे तुम्ही यांना समर्थन करा. मी बोलत होते. ज्या वेळेला छगन भुजबळांनी त्यांना बोललेत किंवा गलिच्छ भाषेत काय त्यांनी प्रत्युत्तर दिलं, त्याही वेळेला मला त्यांच्या सोबतच्या लोकांनी सांगितले की तुम्ही त्याच्यावर बोला. मी त्याही वेळेला बोलले, परंतु ज्या वेळेला माझ्यावर ताशेरे ओढवले जात होते किंवा त्यांचे जे सहकारी होते ते मला त्रास देत होते, मला टॉर्चर करत होते.
म्हणजे तुम्ही पुण्यात होतात की आंतरवलीत होता असं म्हणायचं?
मी पुण्यामध्येच होते, पुण्यामधूनच मी
मग तुमचा आणि आंदोलनात संबंध काय? तिथं घडलेल्या घटना वेगळ्या आणि इथून बोलणं वेगळं, म्हणजे विरोधाभास वाटतोय सगळं.
तिथं तिथं जाऊन आलंय.
नाही अजिबात नाहीये, संबंध आहे माझा. अगदी मी जरी स्वतः तिथे नसेल, असं काही नाही की प्रत्येकच व्यक्ती तिथे गेलेलाच होता. मी जरी स्वतः नसेल ना तरी मी अगदी त्यांचं ठामपणे त्यांचं समर्थन करत होते.
जसं
माझं म्हणणं काय आहे की
काय जबाबदारी होती
तुम्ही म्हणतात शरद पवारांची भाषा म्हणून जरांगे बोलतायत, तसं तुम्ही देवेंद्र फडणवीसांची भाषा बोलतायत असं जरांगे म्हणतात.
हो, मग दगडफेक झाली. हा
माझे तुम्ही जर बघितले तर मी देवेंद्र फडणवीसांनाही सुनावलेलं आहे. आत्ताच तुम्ही मला कोणीतरी बोललंय की तुम्ही सर्वच नेत्यांना अश्लील भाषेत बोलता किंवा काय. मी अश्लील भाषेत तर बोलत नाही, परंतु जर भ्रष्टाचारी असेल, चुकीचा असेल तर मी अगदी त्यांना उत्तर देते. मग तो कुठल्याही पक्षाचा असतो, सत्ताधारी असो, विरोधक असो, मला काही घेणं देणं नसतं.
नाही नाही, मग
माझा एकच मुद्दा असतो, समाजाची दिशा भूल होऊ नये.
हे
तुम्हाला फडणवीसांनी प्लॅन केलंय असं ते म्हणतात.
माझी SIT चौकशी लावावी,
नाही सगळ्या
समाजामध्ये फूट पाडून हे आंदोलन कुठेतरी मोडावं.
माझी SIT चौकशी लावावी. मी स्वतः मागणी करते.
नाही, हे सगळ्या गोष्टी घडल्या ज्यावेळेस दगडफेक झाली किंवा लाठीचार्ज झाला त्यावेळेस तुम्ही कधी होता आणि हे प्लॅन कसा ठरला होता?
मला तिथल्या प्रत्यक्षदर्शी तिथल्या गावातल्या मुलांनी सांगितलेलं आहे.
म्हणजे तुम्ही नव्हते तिथं?
मी जरी नव्हते तरी मला सांगितलेलं आहे ना काय झालेले ते, काय घडलंय ते. आणि हे काल उघडकीस आले.
तुम्ही
काय आहे ते
काही दिवसापूर्वी असं म्हणालात की तुमच्याकडे काही क्लिप आहे, त्या क्लिप कधी आणणार तुम्ही बाहेर?
मी आणणार ना, हे सगळं होऊ द्या जरा. इथं मारायला टपलेत पर मला सुद्धा धमक्या येत आहेत की तुला काय, माझ्या जीवाला धोका आहे, मला वारंवार मला धमक्या येत आहेत की तुला काय प्रोटेक्शन हे आयुष्यभरासाठी नसणार आहे.
जीवाला धोका आहे तुमच्या? तुम्ही
माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत. मला जर तुम्ही कॉल बघितले ना, कॉल एका एका सेकंदाला कॉल चालू आहे. पैसे पेड करून त्या लोकांना कॉल करायला लावले. कोण एवढे रिकामे आहेत की मला एका एका सेकंदाला कॉल करतील? माझे फोन तुम्ही सुद्धा लोक बघत असतील.
नाही, कधीपासून धमक्या कधीपासून येत आहेत?
त्या दिवशी नंतर ज्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यानंतर मला सतत धमक्या चालू आहे, सतत फोन चालू आहे.
मग तुम्ही पोलिसात गेले नाही का? तुम्ही पोलिसात गेले नाही का?
कायदेशीर काय प्रक्रिया केली का?
गेले ना, पोलिसात गेले म्हणून मला प्रोटेक्शन मिळालंय ना.
त्या दिवशी काय घडलं होतं तुम्हाला? मारहाण झाल्याच्या बातम्या पुढे येत होत्या, काय
नाही नाही नाही, काही मारहाण वगैरे नाही.
तुमचा तो व्हिडिओ संध्याकाळी तुम्ही तो फेसबुकवरती टाकला रडतानाचा, माझ्या
काय झालं होतं नेमकं त्या दिवशी?
नाही, मला टॉर्चर केलं जात होतं म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला होता. आणि हा सर्वात महत्वाचा, तो जो व्हिडिओ फिरतोय तो आत्ताचा व्हिडिओ नाही, मला हे सांगायचंय. तो जुना व्हिडिओ आहे माझा, कधीचा काढलाय त्यांनी, तो टाकला. या प्रकरणाशी त्याचा काही एक संबंध नाहीये, परंतु तो या प्रकरणाशी संबंध नाही, मला हेच सांगायचंय.
पण तो खरा व्हिडिओ आहे का?
एका महिलेने संविधानाच्या विरोधात मध्ये वक्तव्य केलं होतं आणि मी तिच्या विरोधात बोलत होते की तू संविधानाला नावं ठेवू नकोस, आणि त्यावेळेला त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी मला फोन करून शिव्या दिल्या होत्या. त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आत्ताचा नाही.
पण तुमचाच आहे ना तो व्हिडिओ?
पण तो व्हिडिओ तर तुमच्या जवळच्यानीच शूट केला असणार.
नाही, मी केलेला आहे, मी टाकलेला आहे. मला तेच म्हणायचं, मी स्वतः टाकलेला आहे. ज्या वेळेला मला त्रास होत होता तो व्हिडिओ मी स्वतः माझ्या याच्यावर टाकलेला आहे फेसबुकला तो व्हिडिओ.
तुमची पुढची भूमिका काय?
माझी पुढची भूमिका हीच असणार आहे की जी SRT चौकशी लावली ती अगदी प्रामाणिकपणे त्याच्यावर काम करावं आणि जे मी नावं घेतली आहेत ह्यांना ताब्यात घेऊन यांची कसून चौकशी करण्यात यावी. जे काय आहे ते सत्य समाजापुढे येईल.
तसं जरांगे पाटील म्हणतात की तुमच्यावर
विचारलं.
करा ना, मी मागणी करते. जरांगे पाटील काय करतायत मी करते, माझी चौकशी करा.
क्लिप कधी बाहेर येणार आहे?
येणार ना, लवकरच येतील.
जरांगेंच्या पाठीमागे अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये समाज आहे. तुम्ही काय तुमचे प्रयत्न करणार आहेत का समाजाचं प्रबोधन तुमच्या मार्गाने करणार?
हो, मी माझ्या समाजाची दिशाभूल होऊ देणार नाही. जवळजवळ 50% समाजाला समजलेलं आहे काय आहे सत्य ते, आणि जे काय राहिलं ते समाजाला कळणार आहे.
तुम्ही आरक्षणाचा लढा पुढे नेणार आहेत का? तुम्ही आरक्षणाचा लढा पुढे नेणार का ताई?
माझ्या समाजासाठी आहे.
लढा लढा, तुम्ही लढणार
माझ्या आत्ता
आरक्षणाचा लढा लढणार का पुढे?
आरक्षणाचा लढा.
आरक्षण मिळालं, आता लढा कसला लढायचा मला हेच कळत नाहीये.
10%
यांनी
टिकणार नाही, टिकलं तर लढणार, नाही टिकलं तर नक्कीच लढणार, पण हे आरक्षण
तुम्हाला
10% खुश आहे का तुम्ही?
टिकणार आहे.
सगळे सोयऱ्यांचं नको तुम्हाला,
10% खुश आहे का?
लहान आरक्षण दिलंय का?
कारण हे टिकणार आरक्षण आहे. हो हो, नकोय नकोय आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची ते मान्यच होणार नाहीये.
सगळे सोयऱ्यांचं नको तुम्हाला, सगळे सोयऱ्यांचं नको.
जे मान्य होणार नाही त्याच्या मागे का पळायचंय? सगळ्या सोयऱ्यांची मागणी आम्हाला मान्य नाहीये. बाकी ज्यांच्या नोंदी सापडतायत त्यांना OBC मधनं मिळतंय आणि बाकी आम्हाला स्वतंत्र आरक्षण दिलं ना 10%.
मग का मान्य नाही होणार सगळे सोयरेचं? तुम्हाला असं का वाटतं?
नाही मान्य, संविधानात मध्ये नमूदच नाहीये. कसं काय तुम्ही जरा
मग जरांगे पाटील एक
जरांगे पाटलांना कायदा कळत नाही का?
हे मान्य.
त्यांना कायदा कळतो नाही कळत मला माहित नाही, परंतु जरांगे पाटलांना मात्र येत्या निवडणुकीमध्ये याचं बिंग करायचं आहे की बाबा आपल्याला सरकारने न्याय दिला नाही, आपली जी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची ती पारित केली नाही आणि आता आपल्याला सरकारला मतदान करायचं नाही असं म्हणून जरांगे हे असं म्हणून जरांगेला त्याची माणसं उभी करायची राज्यभर येत्या निवडणुकीमध्ये आणि ती निवडून आणायची, हा जरांगेचा प्लॅन होता जो फसवलेला आहे.
हे आंदोलन स्पॉन्सर आंदोलन आहे काय? हे
मी अगदी आणि मी समाजापुढे त्याचं खरं रूप आणलेलं आहे.
आंदोलन स्पॉन्सर होतं का किंवा काही ऑफर दिली ती, काही पेटंटची काही ऑफर होती, असं काही होतं का?
पैसा कोण देतंय, पैसा कोण देतंय याला?
त्यांना स्पॉन्सर जे होते ते ऑलरेडी होतेच की, त्यांना पेट्यांची गरजच नव्हती.
पैसा कोण पुरवतो?
भलं मोठं त्यांना पाहिजे ते मिळत होतं. त्यांच्या ज्या सभा होत्या त्या सभेचं सर्व नियोजन केलं जात होतं. मग कशाला ते भाळतीन कोणत्या गोष्टीसाठी ना?
भाजपकडनं एक पोस्टर व्हायरल केला जात आहे की जरांगेंचे जे काही पाहुणे आहेत त्यांच्या दारात नव्या गाड्या उभ्या राहिल्यात.
गावागावांमधनं जे पैसे गोळा केले जात होते ते आरक्षणाच्या आंदोलनात खर्च केले जात नव्हते का?
गावागावातनं पैसेच जमा करण्यात आलेले नाही मुळात.
भाजपकडनं एक पोस्टर व्हायरल करण्यात येत आहे की मनोज जरांगे यांचे जे काही पाहुणे आहेत, सगळे सोयरे आहेत, त्यांच्या दारात नव्या कोऱ्या गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत, ह्या कुठून आल्या?
अगदी बरोबर, याची चौकशी करण्यात यावी. कुठून आल्यात त्या गाड्या याची चौकशी खरंच करण्यात यावी.
बारसकर महाराजांशी काही फोनवर तुमचं बोलणं वगैरे काही त्यांना विचारपूस तुम्ही
नाही, अद्याप तर नाही.
एकत्रित येऊन ह्या विरोधात उभं राहावं असं वाटत नाही तुम्हाला?
काही केली?
अगदी बिलकुल समाजाची दिशाभूल होऊ द्यायची नाही. जेवढं वाटोळं झालं तेवढं भरपूर झालं, जे पाहिजे होतं ते मिळालेलं आहे. आता मला असं वाटतं पहिले जुनेच अजून मुलांवरचे गुन्हे हटवलेले नाहीयेत, माघार घेतलेली नाहीये, अजून नव्याने का मुलांना अडकवताय? काय याच्या मागे तुमचा उद्देश आहे, काय कट आहे, मला हेच कळत नाहीये. सांगा ना, त्या दिवशी किती मुलं, 24,000 मुलांवर गुन्हे दाखल झालेत. जर त्या दिवशी थांबवलं नसतं तर आणखी झाले असते. याला कारणीभूत कोण आहे? ज्या वेळेला ही लोक आहे ना असे यांच्या राजकीय पोळ्या भाजून घेतात, तरुणांना अडकवतात, फक्त पहिल्यांदा त्यांना जामीन घ्यायला हे मदत करतात हो, परंतु ज्या वेळेला दर महिन्याला त्यांना कोर्टात जावं लागतं ना, खिशातले पैसे भरावे लागतात.
मग भुजबळांच्या भूमिकेचं समर्थन करताय का तुम्ही? भुजबळ जे बोलत होते, जे आरोप करत होते तेच आरोप तुम्ही करतायत, ते मग समर्थन करताय त्यांच्या भूमिकेचं?
नाही, अजिबात नाही, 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 अजिबात नाही. मी भुजबळांच्या भूमिकेचं कधी समर्थन करणार नाही, कारण त्यांनी नेहमीच मराठा आरक्षणाला आडवं लावलेलं आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरती नाही, जरांगे पाटील जे बोलत होते किंवा जे दगडफेक
त्यांचं
नाही, तो अगदी अगदी त्या भूमिकेवर मी त्यांचं समर्थन करेन की
झाली त्या भूमिकेच्या बद्दल.
भुजबळांनी 10% आरक्षणाला कुठंच विरोध केला नाही.
चौकशी करण्यात यावी.
सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्याला जसं तुमचा आक्षेप आहे तसंच त्यांचा आक्षेप आहे. मग
हा, मग तुम्ही त्यांची
अगदी बरोबर. मग त्या
भुजबळांचा विरोध का?
भूमिका विरोध का मग तुमचा भुजबळांना?
मी त्यांना नाही नाही नाही, अजिबात नाही.
तुम्ही सहमत झाला ना भुजबळांच्या?
मी त्यावेळेला त्यांना, त्यांची भाषा बघा काय आहे, मराठ्यांना आरक्षणच मिळू देणार नाही. त्यांनी अशी भाषा नाही वापरलेली की बाबा असं मिळू देणार नाही किंवा ह्यातनं घेतलं तर मिळू देणार नाही. त्यांचं म्हणणं होतं मिळूच देणार नाही, आणि त्या भूमिकेला माझा विरोध होता की का मिळू देणार
नाही, नाही, भुजबळ असं कधीच म्हणाले नाही.
ओबीसी मधून होतं, ओबीसी मधून.
भुजबळ
भुजबळ
हा
म्हणाले स्वतंत्र आरक्षणाला आमचा
ओबीसी मधून आरक्षण
हा हा,
पाठिंबा आहे, ओबीसी म्हणून विरोध आहे.
नको, ओबीसी
मग
मराठा
मधून नको आरक्षण.
त्यांच्या स्वतंत्र आरक्षणाला जे म्हणतायत ना ते, त्याला तर माझंही समर्थन आहे ना मग भुजबळांना.
आरक्षणाला भुजबळांनी विरोध केलेला नाहीये.
हा,
माझे आणि त्यांचे काही वैयक्तिक वाद नाहीये, जे काय आहे आमचे ते शाब्दिक वाद आहेत किंवा वैचारिक वाद आहेत.
ओके.
ताई, आता जर 10% आरक्षण टिकलं नाही तर तुम्ही जरांगे पाटलांच्या जागी पुढचा लढा उभा करण्यासाठी तुम्ही उपोषणाला
बस, thank you, thank you. हा बस.
बिलकुल उभी राहणार,
बसणार आहात का?
उपोषणाला बसणार आहे का तुम्ही?
बिलकुल उभी राहणार, परंतु आम्हाला त्याची गरज भासणार नाही एवढी मला शाश्वती आहे सरकारवर.
हा बोल. उपोषण करणार आहे का तुम्ही?
बिलकुल करणार, पण ते त्याची वेळच येणार नाहीये.
नाही नाही, इथं बाईट करतोय, चाललंय.
मॅनेज नसणार ना उपोषण?
ते तुम्ही सर्व असणार आहे बघायला. मी ब्लाऊज शिवूनच तिथे येईल बघा, आताही मी ब्लाऊज शिवून इथं आली.
ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
एक जर 1 to 1
दोन मिनिट, ते टेलरिंगचा व्यवसाय.
जो हे तुझं हे काढ रे.
माझा.